त्याच्यासाठी लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्या सोबत आहोत लाडकी बहीण चा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होत आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या लोक कर्ज चढलेलं आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्या समोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चा, चालवायचं चा, कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे हा टोंबणा नाही की या वेळेला तरी भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आहे महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं मला वाटत दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण पन म्हणून मी म्हंटल ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं काम केले ते तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कद्रू पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात ते एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासन दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावं लागतं या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकलनीय बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये नक्की काहीतरी गडबडू मुस्लिम ये कुछ नहीं चला क्योंकि बेकारी तो कुछ चीजें ऐसी होती की जो सेक्युलर होती जैसे बेकारी आहे महंगाई आहे वो सेक्युलर आहे सभी, सभी कोय की मार पड सभी कोरोजगारी आहे सतारही तो ऐक नाही पंचावन्न त्यांचं असं म्हणणं आहे की या निकालातून बाळासाहेबांचे विचारांचे खरी पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयात आम्हाला निकाल मिळत नाही